बालवारकऱ्यांच्या भक्तिभावाने आषाढी एकादशीच्या पूर्व अवघी राहता नगरी विठ्ठल नामाच्या जपाने भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली. राहता येथील PGS स्कूलच्या बालवारकऱ्यांनी या दिंडीचे आयोजन केले होते. तुळशी वृंदावन, बाल विठ्ठल रुक्मिणी, टाळांचा गजर, विठ्ठल नामाचा जप, ठिकठिकाणी रिंगण, फुगड्या, बालवारकऱ्यांची वारकरी वेशभूषा हे या बालदिंडीचे आकर्षण होते. PGS स्कूलपासून निघालेली ही दिंडी नगर मनमाड महामार्ग, कोपरगाव नाका, शनी मंदिर, आंबेडकर चौक, नवनाथ मंदिर, ग्रामीण रुग्णालय या मार्गाने मार्गस्थ झाली. दरम्यान वारकऱ्यांनी शनी मंदिर चौक, आंबेडकर चौक, नवनाथ मंदिर या ठिकाणी या दिंडीचे रिंगण सोहळा पार पाडला. या दिंडीत यशस्वी करण्यासाठी PGS स्कूलचे मुख्याध्यापक चंद्रकांत चित्ते, श्याम आढाव, भाऊसाहेब निकम, सतीश जाधव, स्वप्नील शिनगारे, सुनील वाघमारे, उषा साळवे, सुरेखा येवले, मंजुषा पाटोळे, शर्मिली बनसोडे, सुनीता माघाडे, विना बोधक, ज्योती पडघलमल, सुनीता सोनवणे, रेखा गायकवाड, कालिंदी कदम, मुग्धा अमोलिक, सुवर्णमाला पारदे, मीना दुशिंग, संज्योती मेढे, धनश्री गायकवाड, सोनाली सगळगिळे आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. बाबा 0101 NEWS, राहता.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले करा.
रामकृष्ण हरी. आज आमच्या PJ शाळा राहता या शाळेतून आम्ही बालगोपाळांची दिंडीचं आयोजन केलं होतं आणि आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीप्रमाणे त्याचप्रमाणे मूल्यांची जोपासणे सर्व धर्म समभाव या योजनेअंतर्गत किंवा मूल्याअंतर्गत आम्ही आमच्या शाळेची आज राहता परिसरामध्ये विद्यार्थ्यांची आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचं आयोजन केलेलं होतं आणि आमच्या या दिंडीमध्ये आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या बरोबर शिक्षक आणि सर्व पालकांनी मोठ्या हिराने सहकार्य केलेलं आहे. तसेच या राहत्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमची दिंडी गेली विद्यार्थ्यांची, त्या ठिकाणी असणारे जे पालक आहेत, गावकरी आहेत, त्या सर्वांनी उत्स्फूर्त असं आमचं स्वागत केलं आणि विद्यार्थ्यांचं त्यांनी गोड असं कौतुक केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि आम्हालासुद्धा आमच्या विद्यार्थ्यांचा खूप अभिमान वाटला की आमच्या विद्यार्थ्यांनी या राहत्या परिसरामध्ये आज आपल्या दिंडीचं जागर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सादर केलेलं आहे. त्याबद्दल मी आमच्या विद्यार्थ्यांचे, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे, त्याचप्रमाणे शाळेचे सन्माननीय मॅनेजर, संचालक आणि या सर्वांचे मी मुख्याध्यापक या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना त्याचप्रमाणे पत्रकार जे बंधू आहेत ते सर्व आमच्या कार्यक्रमाचं त्यांनी आलेखन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्या सर्वांचंसुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्या शाळेवर असू द्या. जय हरी राम.